नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
विकास कामातील भ्रष्टाचाराविरोधात आमरण उपोषणाला पालिकेच्या लेखी आश्वासनानंतर विराम. अंबरनाथ शहरातील जिल्हास्तरीय नगरोत्थान अभियान योजनेअंतर्गत राबविण्यात आलेल्या कोट्यवधींच्या विकास कामाच्या निविदा प्रक्रियेत अनियमितता झाल्याचा आरोप करत माजी नगरसेवक रवींद्र करंजुले यांनी मंगळवारी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. करंजुले यांनी आरोप केला की या निविदेत पारदर्शकता न राखता मर्जीतील कंत्राटदारांना लाभ देण्यात आला असून बनावट दस्ताऐवज सादर करणाऱ्या कंत्राटदारासह त्यांना मदत करणाऱ्या निविदा समितीवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी त्यांनी केली होती. या निषेधात त्यांनी मंगळवारपासून आमरण उपोषण सुरू केले. मात्र सायंकाळी पालिकेचे उपमुख्याधिकारी राऊत यांनी करंजुले यांची भेट घेऊन या प्रकरणी आवश्यक ती कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. हे आश्वासन मिळाल्यानंतर करंजुले यांनी उपोषण मागे घेतले.
नागरी नगरोत्थान योजनेअंतर्गत अंबरनाथ नगरपालिका हद्दीमध्ये एकूण सहा विकास कामांसाठी सनबर्ड मल्टीव्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला 14 कोटी 56 लाख रुपयाचा हा टेंडर हा दिला होता. संपूर्ण अनियमितता या निविदा प्रक्रियेमध्ये पहिल्या दिवसापासून चालू होते. एकूण निविदा धारकांनी, 10 निविदा धारकांनी यामध्ये भाग घेतला होता, परंतु फक्त तीनच निविदा ओपन करण्यात आल्या आणि सात निविदा या परस्पर फेटाळण्यात आल्या होत्या आणि संपूर्ण शासनाच्या निर्देशाची पायमल्ली या अंबरनाथ नगर परिषदेने केली होती. शासन निर्णयास 8 दिवसामध्ये निविदा ओपन करायचे असे शासन निर्णय आहेत, परंतु 8 महिने झाले या निविदा ओपन झाली नव्हती. तेव्हा ही पहिल्या दिवसापासून ही निविदा प्रक्रिया वरती मी आरोप करत आलेलो होतो, परंतु कुठल्या प्रकारची दाद देत नसल्या कारणाने मी आज या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. आता कुठे त्यांनी 15 दिवसात कारवाई करण्याचं आश्वासन दिलेले आहे. पत्र आता दिलं त्यांनी. तर यापेक्षा मोठं आंदोलन करू. मग आता आम्ही मोर्चाचं आयोजन करू आणि त्यामध्ये आमचे महिला आघाडी संपूर्ण, म्हणजे आमच्या उपनेत्या या ठिकाणी उपस्थित आहेत, विजयाताई पोटे, तसेच आमच्या जिल्हा संघटक वाघमारेताई आहेत. आम्ही सर्व मिळून आणि सर्व नगरसेवक आहेत तिथे, नासिर कुंजाली आहेत, नगरसेवक संदीप लोटे आहेत, आमचे नगरसेवक पांडुरंग खराडे आहेत, मालतीताई, शहर प्रमुख मालतीताई आहेत. म्हणजे आम्ही सर्व शिवसैनिक, युवासेना आणि महिला आघाडी असे संपूर्ण मिळून या अंबरनाथ नगरपालिकेवरती भूतो ना भविष्य असा अतिशय भव्य प्रमाणामध्ये मोठा मोर्चा काढू.
या संपूर्ण आंदोलनामुळे अंबरनाथमध्ये विकास कामातील कथित भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पालिका खरोखरच कारवाई करते का केवळ आश्वासनापुरतेच राहते, याकडे आता शहरवासियांचे लक्ष लागले आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.